मित्रांनो, आपले सगळे न्यूज चॅनल सकाळी एक तासभर मी असं चेंज करत करत बघत असतो, कोणाच्या काय बातम्या आहेत. एकदा शंभर बातम्या याच्या, पन्नास बातम्या त्याच्या, पंचवीस बातम्या त्याच्या, चार मिनिटात चोवीस याच्या, असं सगळे जेवढे चॅनल आहेत मराठीमध्ये न्यूज चॅनल ते बघतो. माझ्याकडे आत्ताही तुम्ही पाहू शकता एक पंचवीस वर्तमानपत्र रोज येतात. त्याचं पहिलं पान मी प्रत्येकाचं वरपासून खालपर्यंत हेडलाईन्स किंवा टायटल्स बघतो. त्याची पूर्ण बातमी बघायची मला वाटली तर गरज बघतो, नाही तर ते पण बघत नाही. सोशल मीडियावर कॉमेंट्स मी बघत नाही, पण मूळ थीम्स जे येतात, ओरिजिनल कंटेंट जो असतो तो काही जे प्रमुख माझे आवडते यूट्यूबर आहेत त्यांचा बघतो आणि फेसबुक पोस्ट बघतो काही. तर हे सगळा अभ्यास करत असताना, अभ्यास नाही म्हणणार मी, वाचत असताना किंवा पाहत असताना किंवा त्याचं एक अवलोकन, चांगला शब्द आहे अवलोकन. अवलोकनमध्ये फार डेप्थ नसते, पण त्या विहंगावलोकनसारखं वरतून विहंग दृश्य दिसतं तसं विहंगमन आहे, विहंग दृश्य. तर माझ्या असं अनेकदा लक्षात येतं की बहुतांशी पत्रकारांना नेत्यांच्या ओठात प्रवेश आहे पण पोटात प्रवेश नाही. <laughs> म्हणजे नेते जे बोलतात ते ते ऐकतात आणि जेवढं बोलतात तेवढ्यावरच त्यांची मतं बनवतात आणि ती त्यांची मतं हेच अंतिम सत्य आहे अशा पद्धतीने लोकांपुढे ठेवतात. लोकांचेही सोर्सेस मर्यादित असतात. त्यांना काय माहिती असणार फडणवीसांच्या मनात काय चाललंय, शिंदे साहेबांच्या मनात काय चाललंय, अजितदादांच्या मनात काय चाललंय, बावनकुळ्यांच्या मनात काय चाललंय, उद्धवच्या मनात काय चाललंय, शरद पवारांच्या काय चाललंय, सकपाळांच्या काय चाललंय, हा नाना पटोलेंच्या काय चाललंय, वडेट्टीवारांच्या काय चाललंय. नाही नाही नाही, कसं कळणार? सामान्य माणसाला कळत नाही ना. तो जे ऐकतो, अजूनही दुर्दैवाने पूर्वी असं फार म्हणजे ठामच वचन होतं की जे छापून येतं ते सत्य असतं. मग पुढे लक्षात आलं की जे छापून येतं त्यातलं नव्याण्णव टक्के असत्यच असतं. अपघात, हत्या, आत्महत्या नावासकट आलेल्या याच्या व्यतिरिक्त फारच थोड्या गोष्टी खऱ्या असतात. आता चॅनलबाबत पण असं झालं की त्यांच्याही नव्वद टक्के बातम्या या विशफुल थिंकिंग किंवा सुपाऱ्या या पद्धतीच्याच असतात, नव्वद टक्के. आता त्या नव्वद टक्के सुपाऱ्या आहेत, नव्वद टक्के विशफुल थिंकिंग आहे, टेबल न्यूज. आणि मला या बाबतीत कुणी शिकवायचंच नाही टेबल न्यूज म्हणजे काय, अमुक काय. त्याचं कारण मी माफीचा साक्षीदार <laughs> नेहमी सांगतो की हे सगळं ते जे करतायत ना आज, ते एकेकाळी मी केलेलं आहे.
अनेक सायम दैनिकांच्या हेडलाईन्स आणि त्यात दैनिकांच्या हेडलाईन्स दोन्ही केलेल्या आहे, काल्पनिक तयार केलेले आहेत आणि हिट झालेले आहेत, सुपरहिट झालेले आहेत आणि शेकडो केले आहेत. आणि काय म्हणतात त्याला, प्रायोजित अशा पण हेडलाईन्स, मुलाखती, मुलाखत मालिका यांच्यामध्ये रेकॉर्ड तोडलेले आहेत मी सगळे. हे दैनिकांची नावं घेणं आता संपादक ते एकतर हयातही नाहीत आणि नाही, त्यामुळे नावं घेणं योग्य नाही, कारण ते गेले, त्यांचं काळ गेला, त्यांच्याबरोबरच्या त्यांच्या गोष्टी गेल्या, त्या नाही मी सांगत. पण मला हे आज आपण म्हणतो ना, मीडिया बिघडला, मीडिया बिघडला, अरे काय मीडिया चाललाय. आता पंचावन्न सत्तावन्न वर्ष झाली, मी शहात्तर क्रॉस करून सत्याहत्तरमध्ये जाणार, त्यामुळे छप्पन्न वर्ष मी बघतोय जवळून, आतून बघतोय आणि पोटात शिरून बघतोय. यांच्यासारखं नुसतं लंगोटात शिरून, <laughs> सॉरी गोटात शिरून नाही, पोटात शिरून बघतोय. काय खरंच काय हृदयात शिरून अनेकांच्या बघतोय, ऐकतोय, बोलतोय, त्यांची स्पंदन आतली काय ते मला माहिती. आणि त्यामुळे आणि आज मी जो विषय घेतलेला आहे त्या संदर्भात तर मी स्पष्टपणे तुम्हाला सांगू शकतो की फडणवीसांशी माझा स्नेहसंबंध आहे. आणि हे मी नाही, तुम्ही त्यांना जरी विचारलं की बा अनिलजी तुम्हाला मित्र म्हणतात, तर ते म्हणतील होय ते माझे मित्र आहेत, पण माझे ऋणानुबंध वर्षानुवर्षांचे हे एकनाथजींशी आहेत. त्यांना मी तेव्हापासून बघत आलोय जेव्हा आनंद दिघे हे फक्त दिघे साहेब होते, धर्मवीर आनंद दिघे बनले नव्हते, ज्यांना धर्मवीर ही उपाधी बिरुद मी दिलं आणि त्यानंतर ते धर्मवीर आनंद दिघे साहेब झाले. तेव्हाही एकनाथ शिंदे हे त्यांच्या निकटवर्ती परिवारातले होते आणि त्यामुळे दिघे साहेबांची देखील त्यांच्याकडे बघण्याचा दृष्टिकोन, भूमिका, त्यांच्याविषयीची एक आपुलकी, आत्मीयता, माया, एक कसं आहे ना की बाळासाहेबांनंतर शिवसैनिकावर शिवसैनिक म्हणून प्रेम जर कोणी केलं असेल ना तर ते धर्मवीर आनंद दिघे साहेबांनी केलं. त्यांनी केलं, त्यांनी केलं. ते एक हृदयामध्ये तो एक उत्स्फूर्त असा झरा जसा बाळासाहेबांच्या आत होता तसा आनंद दिघे साहेबांच्या मध्ये पण होता. तो उद्धवमध्ये नाही. उद्धव हा एक दगड आहे, त्याला त्याचं हृदय म्हणजे दगड आहे, त्याला पाझर नाही फुटत. हा, राजच्यामध्ये एक असा थोडा स्त्रोत आहे, स्त्रोत आहे, पण तो विस्तृत नाही आहे. स्त्रोत असला तरी विस्तृत नाही आहे, तो असा बारीकसा असा रेघेसारखा आहे, आस्थेचा, आत्मीयतेचा आहे, असं तो अलिप्त आहे. राजा अलिप्त आहे, तो फार कोणात गुंतत नाही, स्वतःलाही गुंतवून घेत नाही भावनिकदृष्ट्या, वैचारिकदृष्ट्या तर कोणातच तो गुंतत नाही, तो भाग आणखीन वेगळा. पण हे कसं आहे, हे इमोशनल नाही आहेत. बाळासाहेब इमोशनल होते, उद्धव प्रोफेशनल आहे. आनंद दिघे साहेब हे डिव्होशनल होते. राज थोडं कमर्शियल आहे. एकनाथ शिंदे हे कमिटेडली इमोशनली, म्हणजे आपण ज्याला भावनाशील आणि भावना विवश यातला फरक जाणवतोय का तुम्हाला? आनंद दिघे हे भावनाशील होते. मला एकनाथ शिंदेमध्ये भावना विवशता दिसते. ते असे एकदम हलून जातात आतून. ते असे एखाद्याच्या समस्येपासून, प्रॉब्लेमपासून, एखाद्याच्या जीवनातल्या काही अडीअडचणींपासून किंवा कुठलीही समस्या असो त्याची, किंवा कुठल्या कोंडीत तो सापडलेला असो, राजकीय असो, सामाजिक असो, आर्थिक असो, एकनाथ शिंदे यांना असं वाटतं की जणू काही त्याच्यावर आलेलं संकट हे माझ्यावरच आलेलं संकट आहे. That is Eknath Shinde. Eknath Shinde फार कमी लोकांना समजले. त्यांच्यावर एवढी पुस्तकं प्रसिद्ध झाली, दोन दोन पिक्चर प्रसिद्ध झाले. आता त्या पिक्चरवाल्याने मला अजिबात विचारलं नाही, भेटले नाहीत, नाही तर त्यांना मी एकनाथ शिंदे समजून सांगितले असते, दिघे साहेबांप्रमाणे धर्मवीर पिक्चर काढला, पण ज्यांनी धर्मवीर हे नाव दिलं त्याला कशालाच बोलवलं नाही. आणि एखाद्या एक्स्ट्राला रोल असतो ना तीस सेकंदाचा, तसं पहिल्या वेळा तीस सेकंद आणि दुसऱ्या वेळेस साठ सेकंदा एक्स्ट्राचा असावा तसा रोल अनिल थत्तेला त्यांनी दिला आणि एक बुजगावणं माझ्या नावाने उभं केलं तिथे. आणि माझी बदनामीच केली त्यांनी धर्मवीरवाल्याने, त्या देसाईने. What ever, तो विषय आज नाही. पण त्यांना मी खरे धर्मवीर आणि खरे एकनाथ शिंदे समजावून सांगू शकलो होतो, पण त्यांना एकनाथ शिंदे समजावून घ्यायचेच नव्हते. त्यांना फक्त मिळालेल्या पैशावर डल्ला मारून पिक्चर काढायचा होता. जाऊ दे तो विषय, मग मी चिडतो त्याच्यावर, जाऊ दे. तर एकनाथजींना जे अंतर्बाह्य समजतात ना, आणि आहेत असे लोक, असे लोक आहेत, त्यांचे काही सहकारी आहेत, काही त्यांचे मित्र आहेत, त्यांचे काही जिवलग मित्र आहेत, त्यांच्याही वर्तुळामध्ये काही माणसं अशी आहेत ज्यांची नावं घेतली तर ते म्हणतील काय कशाला असं, आम्हाला आमची जे निकटत्व आहे नाही आम्हाला त्याचं जाहिरात नाही करायची, आम्हाला आमचं नाव नको घेऊ, म्हणून मी ते घेत नाही. नाही तर मी सांगू शकलो, कारण त्यांच्या माध्यमातूनही मला बऱ्याच गोष्टी कळतात. एक हृदगत म्हणजे मनोगत असं जे असतं त्यांचं ते कळतं. एकनाथ शिंदे यांना खऱ्या अर्थाने, पूर्णार्थाने, सर्वार्थाने ज्यांना समजून घेतलं आहे विचारपूर्वक, प्रयत्नपूर्वक आणि एका विशिष्ट अशा माध्यमातून, त्या एक तीन किंवा चार पैकी मी एक आहे. माझा दावा आहे की एकनाथ शिंदे मला जसे समजले तसे फार थोड्या लोकांना समजले. मी असंही सांगेन तुम्हाला की देवेंद्र फडणवीसांच्या मी इतका निकट नाहीये आहे, म्हणजे मित्र म्हणून इतपत जवळ आहे, पण त्यांच्या कुठेतरी एक वर्तुळ जे आहे त्यांनी निर्माण केलेलं स्वतःचं, तो जो वर्तुळ परीघ आहे त्यात मी नाही कुठे, <laughs> बराच बाहेर आहे. एकनाथजींचं तसं नाही. त्यांच्या मनात, हृदयात, जीवनात ज्यांना काही स्थान आहे असं मी म्हणेन. मान सन्मान तर ते ज्याला स्थान देतात त्याला मान सन्मान आपोआपच देतात, पण स्थान आहे त्याच्यापैकी मी एक असल्यामुळे मी त्यांना जाणतो. पण फडणवीसांचा मी अभ्यास करतो. कसं आहे ना, एकनाथजी शिंदे हा अनुभवाचा आणि जाणून घेण्याचा आणि त्यांच्या जाणीवेमध्ये आपण स्वतः विरघळून जाण्याचा, विलीन होण्याचा विषय. एकनाथ शिंदेकडे तुम्ही विलीन होऊ शकता त्यांच्या भावभावनांशी, जीवनाशी, विचारांशी, कार्यकलापाशी. पण विलीन एकनाथ शिंदेकडे होणाऱ्या माणसाला फडणवीसांकडे जाताना लीन व्हावं लागतं. ही फडणवीसांची आणि त्या माणसाची दोघांची शोकांतिका असते. तरी पण तरी पण तरी पण फडणवीसांचा अभ्यास करणारी जी काही माणसं आहेत त्यातले एक माझे मित्र आहेत जे माझ्याबरोबर असतात, पण त्यांची गंमत अशी आहे की ते भारतीय जनता पक्षाबद्दल भरपूर बोलतात, त्यातल्या गुणदोषांची एकदम साधक बाधक निर्भीड बिनधास्त चर्चा करतात. पण फडणवीसांच्या बाबत बोलताना मात्र ते ऑफ the record जे बोलतात ते ऑन the record बोलायला तयार नसतात. अर्थातच तुमच्या लक्षात आलं, माझे मित्र दयानंद नेने, त्यांना देखील फडणवीस कळलेले आहे. फडणवीस हा प्रेमाचा विषय नाही, एकनाथ हा प्रेमाचा विषय, फडणवीस हा अभ्यासाचा विषय. एकनाथ शिंदेवर तुम्ही पीएचडी नाही करू शकणार, पण तुम्ही strategy and political games, game plans of Devendra Fadnavis या विषयावर पीएचडी करू शकता. तो अभ्यासाचा विषय आहे, विश्लेषणाचा विषय आहे फडणवीस हा. मी ज्या वेळेला असं टायटल टाकलं होतं ते मुळामध्ये टायटल असं होतं की एकनाथ शिंदे यांची फडणवीसांकडून कोंडी होते आहे का राजकीय किंवा अन्यथा. पण आमची टीम आहे, ते म्हणाले सर डायरेक्ट फडणवीसांवर अटॅक करतोय असं त्याचा अर्थ होईल, तर तुम्ही एक काम करा ना, तर थोडं सोबर करा. काय करू? ते म्हणाले ना, तुम्ही असं म्हणा की बीजेपी कडून कोंडी होतीये का, कारण बीजेपी म्हणजे काहीच नाही आहे ना, बीजेपी कुठे काय आहे, <laughs> बीजेपी काय, बीजेपी म्हणजे फडणवीस आहे. अखिल भारतीय भारतीय जनता पक्षाबाबत मी असं नाही म्हणणार की मोदी म्हणजे भाजप आहे, येस असं नाही म्हणणार मी. तिथे मी असं म्हणेन की राष्ट्रीय स्वयंसेवक संघ आणि मोदी मिळून भाजपा आहे. महाराष्ट्रात पण आहे, संघ आहे, संघ आहे, तो आत्मा आहे. मी कालच म्हटलं की हा देह आहे भाजपाचा, तो आत्मा आहे. परंतु इथे फडणवीस नावाचा काय म्हणतात तो, दोन मेंदू असतात बघा, एक मोठा मेंदू आणि एक लहान मेंदू. महाराष्ट्राचा मोठा मेंदू आपण कुणाला तरी म्हणूया, महाराष्ट्रात नाही येतो, काय दिल्लीमध्ये, त्याला म्हणूया आपण मोठा मेंदू येतो. पण महाराष्ट्राचा लहान मेंदू जो विचार करतो, जो इन्स्ट्रक्शन देतो, जो ॲक्शन्स ओरिएंट करतो, तो लहान मेंदू म्हणजे देवेंद्र फडणवीस आहे. तो लहान असला तरी भारतीय जनता पक्षात महाराष्ट्रात तो महान आहे बरं का. तर मला सरळ असं म्हणायचं आहे की एकनाथ शिंदेची कोंडी केली जाते का, होते का, आणि तसं त्यांना वाटतंय का? हे तीन वेगळे प्रश्न आहेत बरं का. याचा तीन प्रकारे अनालिसिस तुम्ही करू शकता की कोंडी होतीये का, हो किंवा नाही म्हणू शकता. कोंडी कोण करताय, कशी केली जाते यावर पण तुम्ही बोलू शकता. पण ती एकनाथ शिंदेना कोंडी वाटतेय का या प्रश्नाचं उत्तर एकतर एकनाथ शिंदे देऊ शकतात किंवा त्यांच्या वतीने ज्या दोन चार माणसांना बोलण्याचा अधिकार आहे असं मी मानतो, त्यात मी एक आहे. त्यामुळे मी तुम्हाला सांगतोय की एकनाथ शिंदे यांना त्यांची राजकीय कोंडी होती आहे का, असं वाटतंय का, या प्रश्नाचं मी उत्तर देतो तुम्हाला. आणि ते जर उत्तर तुम्हाला विश्वास ठेवायचा असेल, विश्वासार्ह वाटायला हवं असेल, तर तुम्हाला माझ्यावर, या माझ्या विधानावर विश्वास ठेवायला लागेल की एकनाथ शिंदे हे आत्ताच्या रूढ प्रस्थापित सांकेतिक फॉर्म्युलाइज्ड एक फॉर्म्युला आहे महाराष्ट्रातल्या नेत्यांचा, त्या फॉर्म्युलाचा सर्वोच्च बिंदू म्हणजे शरद पवार. महाराष्ट्राच्या राजकारणाचा एक फॉर्म्युला आहे, त्याचं पुष्कळ वर्णन करून वेगळा व्हिडिओ बनवू आपण त्याच्यावर, आज त्याच्यावर नको जाऊया. पण त्या फॉर्म्युला म्हणजे की तुमच्या लक्षात आलं महाराष्ट्रामध्ये राजकीय फॉर्म्युला काय आहे, त्याच्यात नंबर एक वर आहेत शरद पवार, नंबर दोन वर आहेत अर्थात देवेंद्र फडणवीस, अजित दादा पण नंबर तीन वर आहे. पटोले बिटोले सगळे वाटोळे आहेत, don't have any political mindset, strategy or any plan. Patole, Sakpal सगळे काँग्रेसची कुठल्याच नेत्याला मी इथे हे करायला तयार नाही. अजितदादांना द्यायला. Praful Patel is a brain, but brain without hand and foot, <laughs> body नसलेला ब्रेन आहे तो. ते कुठला तरी एक प्राणी असतो, त्याला तर मेंदूच नसतो तरी तो चालतो. पण हा असा आहे की ज्याला मेंदूच आहे बाकी काही नाही आहे, याला संघटनात्मक no mass base, is an isolated. कोण? प्रफुल्ल पटेल. तो आयसोलेटेड, तो विषय नाही, मी माझ्याकडे येतो. एकनाथ शिंदेच्या संदर्भात लक्षात घ्या की पहिली गोष्ट अशी लक्षात ठेवा की देवेंद्र फडणवीस यांना ते अत्यंत हुशार पेक्षा चतुर आहेत आणि चतुरपेक्षा धूर्त आहेत. तुम्ही लगेच म्हणाल की धूर्तचा पुढला शब्द लबाड असतो. नाही, लबाड नाही म्हणणार मी त्यांना. लबाडी हा वेगळा विषय आहे, नाही का? धूर्त, आपण बिरबला काय म्हणतो? चतुर म्हणतो, ते काही डिस्क्वालिफिकेशन नाही. चाणक्याला काय म्हणतो? धूर्त म्हणतो, ते काही डिस्क्वालिफिकेशन नाही. लबाड आपण इतरांना म्हणतो, ते वेगळं. पण फडणवीसांना एक गोष्ट पक्की माहिती आहे आणि ती मी तुम्हाला ठामपणाने सांगतो की एकनाथ शिंदे हा ही व्यक्ती म्हणजे महाराष्ट्राच्या राजकारणातला उजव्या सोंडेचा गणपती आहे. ब्राह्मणाला कळेल, पटेल, रुचेल, पचेल अशी उपमा मी देतो. आणि एकनाथ शिंदे यांना उजव्या सोंडेचा गणपती जेव्हा मी म्हणतो ते ते सोवळ्या ओळ्याच्या अर्थाने नाही म्हणत, हे कडक असं ते दैवत असतं. राजकीय दृष्ट्या एकनाथ शिंदे हे उजव्या सोंडेच्या गणपतीसारखं कडक आणि अनिष्ट जर काही घडत असेल तर कोपिष्ट. हो ना, उजव्या गणपतीला का घाबरतो सोंडेच्या आपण? तो कोपिष्ट असतो. आणि एकनाथ शिंदे हे दोन गोष्टी त्यांच्याबाबत लोकांना समजलेल्या नाहीयेत, कळलेल्या नाहीयेत, आकलन झालेल्या नाहीयेत, समजावून नाही घेतलेल्या कोणी. पण एक लक्षात ठेवा की एकनाथ शिंदे हे फडणवीसांसारखे अहंकारी नाहीत. मी फार मोठी विधानं करतोय, थोडा विचार करा, एकदम बिचकू नका. फडणवीस अहंकारी आहेत. एकनाथ मित्र आहेत माझे हृदयस्थ, म्हणून मी बोलतो ना असं नाही. तुम्ही तुमच्या अनुभवातून ठरवा, निरीक्षणातून ठरवा, परीक्षणातून ठरवा, विश्लेषणातून ठरवा. ते स्वाभिमानी आहेत, ते स्वाभिमानी आहेत. त्यांनी जे बंड केलं उद्धव विरुद्ध, असा विचार केला तर राज ठाकरेंनी उद्धव विरुद्ध नाही बंड केलं, त्यांनी बाळासाहेबांविरुद्ध बंड केलं. आपण आपल्या सोयीने काही गोष्टी थोड्याशा डायल्यूट करतो. उद्धव त्यावेळेला बाळासाहेबांपेक्षा मोठा नव्हता, अधिकारी नव्हता. आणि राजची तक्रार काय होती? शेवटी असं आहे की बाळासाहेब उद्धवला आवरत नाहीत, आवरू इच्छित नाहीत, त्यालाच आपला वारस म्हणून पुढे आणू इच्छितात आणि मला डावलतात. हा डंख, हुशारी डंख, ही भावना दुर्लक्षाची, उपेक्षाची, तुच्छतेची सुद्धा. पण ती तुच्छता बाळासाहेबांकडून नव्हती, ती उद्धवकडून होती, पण उपेक्षा होती, उपेक्षा. त्यामुळे त्याचं बंड राजचं उगाच आपण उद्धवच्या नावे घालतो, पण ते बाळासाहेबांच्या नावे होतं. जसं इंदिरा गांधीविषयी बोलता येत नाही म्हणून संजय गांधीविषयी बोलतात लोक, तसं आहे ते की उद्धवविषयी बोलायचं कारण बाळासाहेबांच्या चुका ज्या आहेत, ज्याच्यामुळे नारायण राणे बाहेर पडले, ज्याच्यामुळे छगन भुजबळ बाहेर पडले, हे तर बाळासाहेबांच्या कारकिर्दीत गेले. पण एकनाथ शिंदे यांनी उद्धव विरुद्ध तो सत्तेवर असताना, मुख्यमंत्री असताना, संपूर्ण पोलीस यंत्रणा त्याच्या हातात असताना जे बंड केलं, या बंडाला एकच गोष्ट कारण होती, ती जे फारशी कोणाला लोक काही त्याचे आर्थिक अमुक तमुक सत्ता तत्ता तत्ता काय काय बोलतात, पण मला माहिती आहे, कारण त्या काळामध्ये एकनाथजींशी बऱ्याच वेळा बोलणं माझं होत होतं. फडणवीस, उद्धव, हा तुमचा संजय राऊत, मिलिंद नार्वेकर यांचे निरोप हे ते अनेकांमार्फत पाठवत असतील, असं काय मी मोनोपोली नाही आहे, अनेकांमार्फत ते देतच होते, पण मीही एकनाथजींपर्यंत पोचवत होतो. आणि त्यावेळेला त्यांची व्यथा ही एकच होती की उद्धव केवळ माझ्यावर नाही तर सत्ता लोभापोटी साऱ्या शिवसैनिकांवर, साऱ्या शिवसेना नेत्यांवर, कार्यकर्त्यांवर, पदाधिकाऱ्यांवर, आमदारांवर, खासदारांवर अन्याय करतोय, स्वकेंद्रित झालाय, स्वतःच्या कुटुंबापलीकडे पाहायला तयार नाही. मी, माझी बायको, माझी मुलं, याच्या पलीकडे त्याला विश्व उरलेलं नाही. आणि चार चमचे दलाल मातोश्रीवरचे, याच्या पलीकडे त्याचं सामना तर मनच नाही राहिलं कशात. तो पॅरालिसिस झाला होता, हे झाला होता, याच्याबद्दल एकनाथ शिंदे यांना सहानुभूती होती, परंतु तो जे वागत होता ते महाराष्ट्राच्याही हिताचं नाही, आपल्या तर नाहीच नाही, कोणाच्याच हिताचं नाही, शिवसेनेच्या हिताचं नाही. आणि शिवसेनेच्या हिताचं असतं जर उद्धवचं वागणं तर एवढे लोक सोडून आले असते का? तुम्ही विचार करा ना. अरे कसल्या गोष्टी करता यार तुम्ही, पेट्या, कोकेन, काय काय. जगामध्ये असं नसतं राजा. तुम्ही तुमच्याशी विचार करा. उद्या कुणी तुम्हाला सांगितलं पन्नास पेट्या देतो, तुझ्या आईबाबांशी बेईमानी कर, तुझ्या भावाशी गद्दारी कर, अमक्याशी तमक्याशी कर, हे कर, बायकोशी गद्दारी कर. जर तुमची निष्ठा असेल, प्रेम असेल, तिच्याकडून तुम्हाला प्रतिसाद मिळत असेल, त्याच्याकडून तुम्हाला प्रतिसाद मिळत असेल, प्रेम असेल, तुमच्याकरता तो तुमच्या भल्याची चिंता करत असेल, तर पन्नास लाख नाही, पन्नास कोटी नाही, शंभर कोटी दिले तरी तुम्ही म्हणाल नाही ती माझी बायको आहे, ती माझी आई आहे, ती माझा बाप आहे, तो माझा भाऊ आहे, त्यांनी माझ्यासाठी काहीच अन्याय केलेला नाही, माझ्यावर का मी सोडू त्याला? पैशाकरता कोणी सोडतं ही एक दंतकथा आहे, ती आपणच प्रसृत केलेली असते, कारण ती सोपी असते सांगायला. जसं तुम्हाला निवडणूक नाही जिंकता आली तर तुम्ही आधीपासूनच गृहीत धरलेलं असतं की ईव्हीएममुळे. आता ईव्हीएम सिद्ध झालं सुप्रीम कोर्टापासून सगळीकडे, मग मतचोरी, मग मतचोरीचेही हिशेब आले, शोधून काढतील नवीन काहीतरी. उद्धवच्या विरुद्ध ज्यांनी बंड केलं तो कुणाच्याही विरुद्ध केव्हाही जर त्याच्या स्वाभिमानाला धक्का लागला, हा उजव्या सोंडेचा गणपती त्या सोंडेने काय करील सांगता येत नाही. ही भीती पाहिजे आणि ती भीती आहे, ज्यांना असायला पाहिजे त्यांना आहे. डोक्यात राख घालून, अंगाला राख फासून, वेळ आली तर संन्यास घेऊन त्याग करून वनवासात विजनवासात जाण्याची तयारी आहे. त्याच राजकारण्याला या जगात लोक भीतात आणि मानही देतात. हा आमचा एकनाथ आहे, तो नाथ आहे. नाथपंथीयांमध्ये आहे ना ती ती सगळी संन्यस्त खडगं असतात. नाथपंथीय साधू त्यांचे सगळे नाथ संप्रदाय, हा नाथ आहे, याचा एक संप्रदाय आहे, त्या संप्रदायातले लोक त्याच्याबरोबर आहेत, या नाथ संप्रदायातले. आणखीन एक गोष्ट आहे की तुम्हाला एकनाथ शिंदे हे मुख्यमंत्री झाल्यानंतरचे माहिती आहे, पण त्याच्या आधीपासून एकनाथ शिंदे यांची एक दुसरी बाजू आहे जी फडणवीसांकडे टोटली मिसिंग आहे. ती म्हणजे डायरेक्ट थेट सर्वसामान्य माणसाशी सामान्य होऊन असलेला संवाद. फडणवीसांकडे असं वर डोकं करून पाहावं लागतं, त्याचं कारण ते स्वतःला असामान्य समजतात, असामान्य वागतात, त्याला काही हरकत नाही, पण ते इतरांना तुच्छ आणि सामान्य समजतात, अतिसामान्य समजतात, त्यामुळे त्यांच्याकडे असं वरती लावून बघावं लागतं. एकनाथ शिंदे हा एक कसा अवली आहे. अवलिया हा शब्द परत एका आध्यात्मिक पंथामध्ये येतो की ज्याच्या डोळ्याला डोळे बघून, डोळ्यात बघून, अरे भिडवून नाही यार, भिडवून मध्ये एक आव्हान असतं, डोळ्याला डोळे, डोळ्यात बघून तुम्ही त्यांच्याशी बोलू शकता, तुम्हाला ते आपले वाटतात, तुमच्यापैकी एक वाटतात, तुम्ही ते याच्यात फरक जाणवत नाही. ही त्यांची ताकद, ही त्यांची ताकद. आज सत्ता आहे, भारतीय जनता पक्षासाठी एक समर्थ संघटना बरोबर आहे.
त्यामुळे फडणवीसांच्या बाबतीमध्ये फडणवीसांना हे कधीतरी कोणीतरी सांगायला पाहिजे की तुम्ही जे आहात, जे काही आहात, त्यातले सत्तर टक्के भारतीय जनता पक्ष आहे देशातला, महाराष्ट्रातला, वीस टक्के मोदी आहे आणि तुम्ही फक्त दहा टक्के आहात. एकनाथ शिंदे मुख्यमंत्री नसतानाही तसेच होते, तेच होते, आजही तेच आहेत. आणि त्यांना हे असं मुख्यमंत्री पद वगैरे, अहो तुम्हाला सांगितलं तर आश्चर्य वाटेल, उद्धवने ज्या वेळेला तयारी केली बंडाची, त्यावेळेला सगळा खर्च त्या बंडाचा एकनाथ शिंदेने करायला लावला. आज तो बोलतो ना मोठं तोंड करून एकनाथ ना, पन्नास खोके पन्नास खोके. अरे पठ्ठ्या उद्धवजी, उद्धव, अरे मला माहिती आहे तुझ्या भोवतीची माणसं माझी आहेत, सगळा खर्च तू करायला लावला आणि ते कधी करायला लावला हे मला सांगायला लावू नकोस, तुलाही माहिती आहे, मलाही माहिती आहे, सगळ्यांना माहिती आहे. त्यावेळेला तू सांगितलं एकनाथ शिंदेला तुम्हाला मुख्यमंत्री बनवतो आणि ऐन वेळेला रेश्मा वहिनी, रश्मी वहिनी म्हणतायत म्हणून तू अनिल परबांमार्फत संजयचं पण नाव नाही घ्यायचं, संजयचं नाव तर शरद पवार घेतो ते नाही, एकनाथचं पण नाव नाही घ्यायचं असं सांगून डाव दगा कुठे दिला पहिला? तू दिलास राजा, तू एकनाथ शिंदेना खर्च करायला लावून फशी पाडलं, तो पहिला दगा होता. पण एकनाथ शिंदेने त्याचा सूड घेतला, सूड घेतला. तू आसूड हातात होता तुझ्या, पण सुडाची हिंमत नव्हती तुझ्या. देवळ्यात देखत माणसं जातात आणि तू काही करू शकत नाही. याच्यापेक्षा अंतिम निस्तेज निष्क्रिय असं काय असणार? एनिवे, एकनाथ निर्धास्त आहे, काय प्रॉब्लेम नाही. फडणवीसांशी त्यांनी आतून व्यवस्थित एक मिनिमम अंडरस्टँडिंग ठेवलेलं आहे आणि ते असं आहे की मी तुमच्या भाजप मंत्र्यांच्या संदर्भात बोलत नाही, करत नाही, बघत नाही, ते जे मागतील, सांगतील, करतील त्याच्याबरोबर मी सहमत आहे. तुम्ही एवढंच फक्त करा की माझ्यामध्ये हस्तक्षेप करू नका. लुडबुड असा शब्द नाही वापरला, हस्तक्षेप हाच शब्द असतो तो, लुडबुड म्हणजेच हस्तक्षेप करू नका. मला मानसिक, शारीरिक, आर्थिक, प्रशासकीय असं कुठलंही उपद्रव होईल असं करू नका. उपयुक्त नाही ठरला तर बिघडत नाही, मी माझा समर्थ आहे, पण उपद्रव करू नका. आणि फडणवीस आणि एकनाथ यांचं हे मिनिमम अंडरस्टँडिंग आहे जे भाजपच्या सामान्य लोकांना, सामान्य कार्यकर्त्यांना, इतर नेत्यांना माहिती नाही, पण फडणवीसांना जाणीव आहे एकनाथ या माणसाच्या मध्ये केवढी ताकद आहे.
आणि महाराष्ट्रामध्ये फडणवीसांना जर कोणाची सपनात दचकून जागे झाले तर डोळ्यासमोर चेहरा येत असेल तर तो एकनाथजींचा. पण एकनाथजींच्या डोळ्यासमोर फडणवीसांचे चेहरा या मार्गाने येत नाही. उलट ते म्हणतात की त्यांच्यामुळे आपण आहोत तसं आपल्यामुळे ते आहेत. आपण बरोबर राहिलो तर आपण सत्तेवर राहू. आपण मी माझे मला ही फडणवीसांची भाषा आहे, आपण आपले ही भाषा एकनाथजींची. त्यामुळे फडणवीसांना देखील एकनाथांना सांभाळून घेण्याशिवाय गत्यंतर नाही. असे अनेक आहेत, पुष्कळ बोलता येईल, मर्यादा आहे. अठ्ठावीस एकोणतीस मिनिटं झालेले. मित्रांनो, एकच सांगतो, त्यांची कोंडी कोणी करू शकत नाही एकनाथजींची, ते करू देणार नाही. आणि कोंडी होते असं त्यांना अजिबात वाटत नाही. याचं कारण आतापर्यंत त्यांना जे करायचंय ते त्यांनी केलेलं आहे, त्यांना करायचंय ते ते करणार आहेत आणि त्या मार्गात कुणीही आडवं पडणार नाही याची त्यांना खात्री आहे, तेवढं अंडरस्टँडिंग आहे. आणि फडणवीस आणि एकनाथजी यांच्यामध्ये अंतरात अंतर असलं तरी प्रशासकीय राजकीय अंतर नाही, एवढंच तुम्हाला सांगतो. दोघांचं ऐक्य आहे. ऐक्य नको म्हणूया आपण, एकात्मता म्हणूया, एकात्मता पण म्हणूया, एकमत आहे. धन्यवाद.